जळगाव शहरात पहिल्यांदाच भव्य आणि आधुनिक VPD adventure पार्कचे आज दिनांक 21 एप्रिल रोजी जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोकभाऊ जैन यांच्या हस्ते उद्घाटन होऊन जनतेसाठी खुले झाले. हा पार्क शहरातील लोकांसाठी मनोरंजनाचं एक नवीन ठिकाण ठरणार आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आकर्षित करणाऱ्या विविध मनोरंजक सुविधा येथे उपलब्ध आहेत. या ॲडव्हेंचर पार्कमध्ये लहान मुलांसाठी खास सॉफ्ट प्ले झोन आहे, तर मोठ्यांसाठी रोमांचक आणि आधुनिक तंत्रज्ञानाने परिपूर्ण खेळ आहेत. Trampoline park, virtual reality games, VR shooting games आणि चेअर गेम्स यांसारख्या नवीन खेळांचा इथे समावेश आहे. पार्कमध्ये केवळ खेळच नाहीत, तर कुटुंबातील सदस्यांना एकत्र बसून आनंद घेण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे हे ठिकाण केवळ मुलांसाठीच नव्हे, तर संपूर्ण कुटुंबासाठी एक उत्कृष्ट अनुभव देईल.
जळगावमध्ये गेल्या 6 महिन्यापासून रोज काहीतरी नवीन घडतं आहे. त्याच कडीमध्ये आपल्या जळगावचेच महावीर जैन, चार्टर्ड अकाउंटंट, हा व्यवसाय करत असताना त्यांनी ॲडव्हेंचर पार्क याचं जे काही स्वप्न बघितलं आणि ते सत्यात 2 महिन्यात उतरवलं, त्याबद्दल सर्वात प्रथम महावीर जैन यांचे मी अभिनंदन करतो. जळगाव शहराला या गोष्टींची गरज होती आणि ती हेरून महावीर जैन यांनी हे ॲडव्हेंचर पार्क इथे उभं केलं आहे. काही गोष्टी 2 वर्षाच्या मुलामुलींपासून 80 वर्षाच्या आजोबांपर्यंत सुद्धा ते इथे येऊन एन्जॉय करतील, करू शकतील. मुलांना ज्या ज्या गोष्टीच्या आजच्या हिशोबाने खेळ पाहिजे होते, इलेक्ट्रॉनिक गेम्स पण आहेत. त्याच्यानंतर दुसरे गेम असे आहेत की त्याच्याने शारीरिक वाढ, व्यायाम आणि त्यांचं निरोगी आयुष्य ते रोज इथे येऊन करू शकतील. आई वडिलांना मुलांना कुठे न कुठे घेऊन जायचं असतं, तर जळगाव शहरात काहीच नाही ह्या भावनेपोटी मग इकडे तिकडे जाणं होत होतं. परंतु आज हे ॲडव्हेंचर पार्क आपल्या इथे सुरू झालं आहे आणि हे खूप चांगलं आणि यशस्वी होईल याच्याबद्दल मला खात्री आहे.
मनोरंजनासोबतच खाद्यप्रेमींसाठी येथे आधुनिक आणि सुसज्ज रेस्टॉरंटची सोय आहे, जिथे South Indian, Chinese, Italian, tandoori आणि स्टार्टर यांसारख्या विविध स्वादिष्ट शाकाहारी पदार्थांची चव घेता येणार आहे. जवळपास 10,000 स्क्वेअर फुटांच्या जागेत हा पूर्णपणे वातानुकूलित आणि सुरक्षित ॲडव्हेंचर पार्क उभारण्यात आलाय. येथे खेळादरम्यान मार्गदर्शन करण्यासाठी 10 कुशल कर्मचारी नेहमी उपलब्ध असतील. या पार्कचे उद्घाटन अशोक भाऊ जैन यांच्या हस्ते झाले. यावेळी विमल जैन, पूर्वक देडिया, देवेंद्र व्यास आणि इतर सदस्य उपस्थित होते. हे ॲडव्हेंचर पार्क जळगाव शहरातील इच्छादेवी चौक जवळ आहे. केसरीराज Live, Jalgaon.
ॲडव्हेंचर पार्क हा एक थीम पार्कसारखा आम्ही बनवलेला आहे, जिथं 1 वर्षापासून 80 वर्षापर्यंत सगळ्यांसाठी काही ना काही आहेतच. आम्ही इथं ट्रॅम्पोलिन पार्क, तसंच soft play park, VR games आणि रेस्टॉरंट, प्युअर व्हेज रेस्टॉरंट, ज्यात कॉन्टिनेंटल आणि हे सगळं येतील असं आम्ही ठेवलेलं आहे. आणि ट्रॅम्पोलिन पार्क is असं म्हणतात की it is very good form of exercise itself. मी सगळ्यांना आवाहन करेल की ॲडव्हेंचर पार्कला जरूर जरूर एक वेळेस आपण व्हिजिट करावी व हे सगळ्यांचा आनंद घ्यावा. खेळण्यासाठी अराउंड 125 ते 150 लोकांची व्यवस्था आहे. तसंच रेस्टॉरंट आणि जी व्ह्युईंग गॅलरी आहे, तिथं इन टोटल 120 लोकांची व्यवस्था झालेली आहे, केलेली आहेत आम्ही आणि खूप प्रशस्त वातानुकूलित तसंच एअर कूल्ड आम्ही पूर्ण रेस्टॉरंट तयार केलेलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.